धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या, मजूर फेडरेशनच्या, इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या, शिक्षित बेरोजगार अभियंत्यांच्या प्रलंबित देयके, प्रलंबित देयके, प्रलंबित देयके.
प्रलंबित देयके तातडीने मिळण्याच्या मागणीसाठी कंत्राटदारांनी शुक्रवारी दिनांक 4 जुलै रोजी धुळे जिल्हाधिकारी कार्यालय आवारात जोरदार निदर्शने केली आहे. धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशन आणि इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने हे संयुक्त आंदोलन करण्यात आले. तसेच दोन्ही संघटनांतर्फे प्रशासनाला निवेदनं देण्यात आली. यापूर्वीही प्रलंबित देयके मिळण्यासाठी कंत्राटदारांतर्फे अनेकदा आंदोलन करून प्रशासनाकडे मागणी करण्यात आला. सार्वजनिक बांधकाम विभाग 40,000 कोटी, जलजीवन मिशन अंतर्गत कामाचे 12,000 कोटी, ग्राम विकास विभाग 6,000 कोटी, जलसंधारण व जलसंपदा विभाग 13,000 कोटी, नगर विकास अंतर्गत विशेष निधी, DPDC fund, ग्रामीण सुधारणा विभाग कामे 18,000 कोटी एवढ्या मोठ्या प्रमाणात कंत्राटदारांची बिले शासनाकडे अडकली आहे. ही बिले त्वरित मिळावी यासाठी कंत्राटदारांनी निदर्शने करताना जोरदार घोषणाबाजी केली. इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनतर्फे विलास माळी तर जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनतर्फे प्रकाश पांडव यांनी माध्यम प्रतिनिधींसमोर आपली भूमिका मांडली. आंदोलनात कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष संदीप महाले, कार्याध्यक्ष दीपक बांबरे, खजिनदार पुरुषोत्तम कोतकर, इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष प्रवीण बडगुजर, उपाध्यक्ष नितीन अग्रवाल, सचिव अनिल पवार यांच्यासह पदाधिकारी आणि सभासद कॉन्ट्रॅक्टर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी प्रकाश पांडव, सेक्रेटरी, धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन. गेल्या वर्षभरापासून आम्ही शासनामागे आमचे जे प्रलंबित जे देयके बाकी आहेत, जवळपास 51,000 कोटी, ही साधीसुधी रक्कम नाही. आज त्याच्यावर व्याज आम्ही कॉन्ट्रॅक्टर कसे भरतोय, काय काय परिस्थितीत कोण देतोय आम्हाला माहिती आहे. आणि आम्ही शांततेच्या मार्गाने, व्यापारी वृत्तीने सर्व शासनाच्या वेळोवेळी बैठका, निवेदने, चर्चा, मिटिंगा घेत असो, पण शासन इतकं ढिम्म आहे की जरासंही लक्ष द्यायला तयार होत नाही आहे. आमचे बिलांसाठी आमच्या बँका आमच्याकडे तगादा लावतात. सरकार साधे सावकार एकदम तगादा करतात. काही ठेकेदार तर मोबाईल बंद करून परगावी निघून गेले, अशी अशी परिस्थिती. काही ठेकेदार आमच्याजवळ चर्चा करतात की आबा, काहीतरी मार्ग काढा, तर आम्हाला आत्महत्या करायची पाळी येईल. इतकी भयानक परिस्थिती ठेकेदाराची झालेली आहे. हजारो कोटी रुपये उसनवार, क्षमता नसताना उसनवार करून कर्ज घेऊन कामे पूर्ण केलेली आहेत. आज शासन काहीही निर्णय घ्यायला तयार होत नाही. मध्येच मार्चमध्ये शासनाने निर्णय काढला होता 100 दिवसाचा प्रोग्राम, की तुम्ही 100 दिवसात कामं करा, आम्ही तुम्हाला काहीतरी निधी देतो. 100 दिवसात कामं फटाफट करून घेतली, आम्हीही वेड्या आशेने करून टाकली. त्याच्या आगेच आम्हाला 100 रुपयेसुद्धा शासन देऊ शकत नाही. ही दयनीय परिस्थिती आहे. आणि शासनाकडे लाडक्या बहिणींसाठी पैसे आहेत, इतरसाठी सर्वकडे पैसे आहेत, पण ज्यांनी विकासाची कामे केली आहेत, जे आज जनता व्यवस्थित रस्त्यांवर चालू शकते, गाड्या पुलांवर फिरू शकतात, त्यांना पैसे द्यायला शासनाकडे पैसा नाही. अशा शासनाचा आम्ही धिक्कार करतो.
सगळ्या मजूर सहकारी संस्था, बांधकाम ठेकेदार, सुशिक्षित बेरोजगार अभियंता तसेच इलेक्ट्रिक ठेकेदार यांचे गेल्या 9 महिन्यापासून 89,000 कोटींची बिलं प्रलंबित आहेत. यासाठी या सगळ्या संवर्गाने वेळोवेळी शासनाला पत्रव्यवहार केलेला आहे, आंदोलन केले आहेत, अनेक मागण्या दिलेल्या आहेत, पण शासनाने अद्यापर्यंत कोणत्याही त्याच्यावर विचार न करता सदरचे बिलं प्रलंबित ठेवलेले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर हा शेतीनंतरचा सर्वात मोठा व्यवसाय आहे. त्यामुळे बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झाला आहे. आर्थिक उलाढाल होत असल्यामुळे ठेकेदार, मजूर संस्था सगळे अडचणीत आले आहेत. त्यामुळे शासनाने त्वरित या बाबीसंबंधित ठेकेदारांचे, सगळ्या प्रकारच्या ठेकेदारांचे बिलं त्वरित अदा करावीत, त्यासाठी आज कलेक्टर महोदयांना निवेदन देण्यात आले आहे. तरी शासनाने लवकरात लवकर ठेकेदारांचे बिलं अदा करावीत.
तुम्ही न्यायालयात का नाही गेले?
मागणी चालू आहे.
न्यायालयात दिलेली आहे. जर काही प्रगती झाली नाही तर पुढे हायकोर्टात जाण्याची तयारी आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.